नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितली ना कशी अशी मस्त पापडी झालेली आहे, अगदी कुरुम कुरुम झालेली आहे बरं का. इथे तुम्ही साखरेचीही बनवू शकता, पण मी इथेही गुळाची बनवलेली आहे. छान अशा मऊसूत वड्या झालेल्या आहे आणि लाडू तर एकदम झक्कास झालेले आहे. असं नाही का ते चावत नाही बरं का, एकदम छान असे लाडू झालेले आहे. चला लगेच तयारीला लागू आपण. अगदी सोपी पद्धत आहे, पटकन होणारी आहे, जास्त वेळ खाऊ नाही आणि बाहेरचं विकत आणण्यापेक्षा आपण घरीही बनवू शकतो ना. आपल्या घरातल्यांना घरचंच खाऊ घाला आणि मस्तपैकी त्यांचं कडून कौतुक करून घ्या. बघा कशी वाजते एकदम छान अशी, सहज कोणीही चावू शकल अशीच ही तीळपापडी झालेली आहे. अगदीच सोपी पद्धत आहे. तर इथे मी गोल चपातीसारखी लाटून दाखवलेली आहे. तुम्ही पूर्ण एक मोठं लाटून त्याच्या वड्याही पाडू शकता, इतकी सोपी पद्धत आहे. ह्या पण वड्या बघा मऊसूत अशा आहे. चला तर येथे मी ही मोठी वाटी घेतलेली आहे ना अगोदर, म्हणजे आता हे काय करणार आहे मी सर्व काही भाजूनच घेणार आहे अगोदर. आपल्याला 3 प्रकार बनवायचे आहे ना, तर तीळ पापडीसाठी मी थोडी मोठी घेतलेली आहे वाटी तिळाची भरून आणि बाकीच्या दोन्ही सारख्याच छोट्या छोट्या घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तीळ मस्त भाजून घ्या, अगदी जाळू नका हं, फक्त कलर पालटू द्या. तर गुळाचं प्रमाणही मी तसंच जसे जसे जमेल तसं तसं तुम्हाला सांगेल. तर थोडंसं पॅनमध्ये तूप टाकून घ्या आणि गूळ असा वितळून घ्या. आता गूळ किती वितळायचा, अगदी जास्तही नाही आणि अगदी कमीही नाही. तर इथे मी 2 चमचे साखर टाकलेली आहे. तुम्ही टाकलीच पाहिजे असं काही हे नाही, तुम्ही फक्त गुळाच्याही बनवू शकता, पण म्हटले साखर टाकून बघावं कशा होतात, तर काही फरक पडत नाही. मी अगोदर गुळाच्याही बनवून बघितल्या होत्या, त्या सेमच झाल्या. तर इवन म्हणजे असं की गुळाच्या अगदीच छान होतात, पण मी साखर टाकून बघितली. आणि तिळगुळ म्हटल्यावर गूळ पाहिजेच की नाही, तेव्हा गुळाच्याच बनवा. तर हे बघा छान असा पाक झालेला आहे. अगदीच मी पाण्यात वगैरे टाकून बघितलेलं नाही, तरीही पण 5 ते 6 मिनिट कमी गॅसवर पाक केला आहे बरं का. तर जितका गूळ होता तितकेच तीळ टाकले, तेही व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि त्यात 3 ते 4 चमचे दाण्याचा कूट टाकला आहे. तर तोही तुम्हाला ऑप्शनल आहे, टाकू वाटलं तर टाका, नाही टाकलं तर चालेल, पण छान लागतो तो पण. मस्तपैकी पिस्ते टाकलेले आहे आणि मस्त जायफळ पावडर, वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. अगदीच गरमच लाटलं पाहिजे असं काही नाही, उलटं ते थंड थंड होत गेलं की ते छान लाटता येतं आणि गरम असलं की ते थोडंफार असं पोळपाटला वगैरे चिकटतं. तर इथे तुम्ही प्लास्टिकच्या कागदावर पण लाटू शकता, पण मला नाही जास्त प्लास्टिकचं पेपर वापरणं मला आवडत नाही, कारण हे पदार्थ गरम असतात, प्लास्टिक वितळतं. तर हे बघा काही हरकत नाही, आपण उलटणीने काढून काढून लाटून घेऊ शकतो. नंतरून जसं जसं थंड होत जातं ना तसं तसं ती पापडी छान लाटता येते. अगदीच सोपी पद्धत आहे. हे बघा आता हा गोळा थंड झालेला आहे, अगदीच थंड नाही पण हे बघा लाटता येतं आता पटकन. तर ह्यामध्ये तुम्ही वरतूनही परत पिस्ता किंवा बदामाचे असे बारीक, काजू बदामचे असे बारीक काप लावू शकता. छान अशी पापडी लागते खायलाही. विकतची आणण्यापेक्षा अशी घरची बनवा, अगदी सोपी पद्धत आहे. मला तर फार आवडलेली आहे आणि मी भरपूर बनवून ठेवलेले आहे आणि अजूनही बनवणार आहे. तर हे बघा किती छान दिसत आहे की नाही पिस्त्याचे काप. आता ते तुम्हाला सांगितलं ना, ते थोडं गरम गरम चिकटलं जातं, पण असं उलटणीने काढायचं. हाताने काढायला गेलं की ती पोळपाटला चिटकतं आणि फाटतं, पण जसं जसं थंड होईल तसं तसं ते छान लाटता येतं. हे बघा आता मी थोडंसं हळू दाखवते. हे बघा आवाज पण कसा यायला लागला आहे, अगदीच कडक. आणि थंड होत आलं की ते लाटता पण येतं, पण आपल्याला घाई झालेली असते ना पटकन आवरायचं असं. बघा ही तर पूर्ण हाता एवढी लाटली आहे. अशा पद्धतीने भरपूर अशा पापड्या झालेल्या आहे आणि बनवता बनवता मुलांनी एक दोन खाल्ल्या पण आहो. ठीक आहे, काही हरकत नाही, खाण्यासाठीच बनवलेले आहे. तर अशा पद्धतीने पापड्या झाल्या आहे. आता आपण वड्याही बनवून घेऊ. आता हे मी दाखवताना हे पूर्ण झालेलाचा व्हिडिओ होता, पण मी तुम्हाला एक मध्येच दाखवते की अशा पद्धतीने पापड्या झाल्या आहे. बघा कसा आवाज येतो, अगदी छान की नाही, कुरुम कुरुम. तर चला आता पापड्या झाल्या आहे, आता आपण लाडू बनवून घेऊ. लाडू वळायची पद्धत तर फारच सोपी आहे, लगेच तयारीला लागू. तर लाडू वळायसाठी मी जितकी वाटी गूळ घेतला आहे तितकीच वाटी तीळ घेणार आहे. आणि लाडू वळायचा हा जो गूळ आहे ना, फक्त वितळून दिलेला आहे, कारण का तो ते नरम राहण्यासाठी. जास्त जर तुम्ही वितळून पाण्यात टाकून कडक होत तर तो लाडू चावणार नाही, कारण ते गोल आणि थोडे जाडसर असतात. लगेच त्यामध्ये तीळ टाकून घ्या. इथे मी आता दाण्याचा कूट वापरणार नाही, तुम्हाला वापरायचं असेल तर वापरून घ्या. तर मी पोळपाटावर मस्त थोडंसं तेल किंवा तूप लावून तो काढून घेतलेला आहे. त्यामध्ये तुम्ही जायफळ पावडर वगैरे टाकू शकता बरं का, तुम्हाला जे हवं आहे तो. आणि अशा पद्धतीने मस्तपैकी मी त्याला <laughs> मगज बी लावलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर लावा, नाही लावलं तरीही चालेल, पण जरा वेगळं काहीतरी बनवायचं म्हणून म्हटले चला तुम्हालाही दाखवायला आणि खायचं तर आमचंच काम होणार आहे ना. तर अशा पद्धतीने हे बघा सर्व लाडूंना मी मगज बी लावलेले आहे आणि छान असे वळून घेतलेले आहे. आता इथे लाडूसुद्धा अगदीच गरम गरम वळले पाहिजे असं काही नाही बरं का. इतके लाडू वळोस्तोवर माझं पण तोंड गोड झालं ते वासाने गुळाच्या, त्याच्यामुळे जीभ वळली. तर हे बघा अशा पद्धतीने सर्व लाडू मी वळून घेतलेले आहे. तर मी हेच म्हणत होते की अगदीच गरम याच्यात वळले पाहिजे असं काही नाही. हे पण लाडू छान झालेले आहे. चला आता आपण लगेच वड्या बनवूया. वड्या बनवायची पद्धत तर फारच सोपी आहे या दोन्हींपेक्षाही. तर एक वाटी मी तीळ घेतलेला आहे आणि त्यातच एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्यात तुम्हाला आता इथे थोडंसं दाण्याचं कुठेही टाकला आहे, तुम्हाला टाकू वाटलं टाका, नाही टाकला तरी चालेल, पण छान लागतो. तर अशा पद्धतीने पावडर केलेली आहे आणि त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तूप टाकून आता हे गरम करून घेणार आहे. आता हे किती गरम करायचं, असं पूर्ण मिक्स झाला गूळ वितळला की बस, जास्त हे नाही करायचं, नाही तर मग काय होईल, ह्या वड्या कडक होतील. आपण ह्या खास वयस्कर मंडळींसाठी किंवा आपल्यालाही आवडतात असं काही नाही, खूप छान लागतं बरं का ह्या चवीला. तर अशाच पद्धतीने बनवा. थोडंसंच म्हणजे जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिट फक्त मिक्स करून घ्या, थोडंसं वितळू द्या. तर तुम्ही जर जास्तच गरम करायचं म्हटलं तर तो पाक कडक होईल. तर हे बघा, मस्त ताटाला तुपाचा हात लावलेला आहे आणि ते मिश्रण काढून फक्त चौकोनी आकार देऊन त्याच्या वड्या पाडून घेणार आहे. अगदी सोपी पद्धत इथे मी दाखवलेली आहे. तर तुम्हाला यातला कुठला पदार्थ आवडला, तीळपापडी आवडली की तीळ वड्या आवडल्या की तीळ लाडू आवडले, हे नक्कीच सांगा. आणि तुम्हाला माहिती आहे का, रोज 12 वाजता मी छान छान रेसिप्या दाखवते यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर. एकच मिनिटाचा व्हिडिओ असतो पण सुपर असतो. तुमच्यासारख्याच गोड मैत्रिणींना फार माझे ते व्हिडिओ आवडतात. तुम्ही बघताय का? बघत जा. आणि चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर करा, एकदा केलेलं असेल तर प्लीज डबल बटन तुम्ही दाबू नका. तर अशा पद्धतीने मी गरम असतानाच थोड्याशा वड्या पाडून घेते आणि नंतर थंड झाल्यावर काढते. तर तुम्हाला कशा पाडायच्या आहे, छोट्या मोठ्या शंकरपाळ्या, त्रिकोणी आकाराच्या कशाही पाडू शकता. त्याला वरतून थोडेसे काजू, बदाम, पिस्ता लावा, छान वाटतं की नाही, थोडंसं वेगळं. असं तर आपण विकत आणून खातोच, तेही कडक लागतो. आणि एक लक्षात ठेवा, साखरेचं नका बनवू, गुळाचं बनवा. गुळ हा आरोग्यासाठी गुणकारी असतो आणि आता थंडी आहे, तीळ हे बलवर्धक आहे, दोघांचाही ताळमेळ छान साधला जातो. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व वड्या बनवून घेतलेल्या आहेत, सुपर झालेल्या आहे, थंड झाल्यावरही अगदी नरम आहे, मस्त. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझे चॅनल बघणारे तर सबस्क्राईब करा, आठवणींनी बेल आयकॉनवर क्लिक करा. रोज 1 मिनिटाचा व्हिडिओ दाखवतोय 12 वाजता यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, तेही बघत जा. इंस्टाग्राम, फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. तुमच्यासारख्याच गोड मैत्रिणींना ते सुद्धा व्हिडिओ माझे फार आवडतात. तर तेव्हा अशा पद्धतीने ह्या पापड्या बनवून बघा, कशा झाल्या तेही कळवा. सोपी पद्धत आहे. माझ्या घरात तर सर्वांना खूप आवडलेले आहेत. सर्वजण म्हणतात की आणखीन 1 किलो तीळ आण आणि आणखीन बनव, कारण त्याला बनवायलाही मला काही वेळ लागलेला नाही, अगदीच खूप पसाराही झालेला नाही. तेव्हा ही संक्रांत किंवा ह्या वर्षी अशा घरच्याच वड्या बनवा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, माझे तीळ सांडू नका आणि मला छान छान कमेंट करा, वाईट कमेंट करून माझ्याशी भांडू नका. <laughs> तर हे बघा किती छान झालेले आहे की नाही पापड्या, मस्त पापडच दिसत आहे ना. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ बघता बघता असेच पदार्थ छान छान शिका, बनवून बघा आणि छान छान अशा कमेंट करा. रोज आत्ता सध्या तर खूप असे वाटाण्याचे, बटाट्याचे असे ग्रेव्हीचे खूप छान अशा भाज्यांच्या रेसिप्या दाखवलेल्या आहे. बऱ्याच माझ्या मैत्रिणींना खूप आवडलेल्या आहे. तर तुम्ही त्यातल्या एक आहे का नक्की कळवा. त्या पण रेसिप्या बघत जा, सोप्या पद्धतीने दाखवत असते. जे नवीन शिकणारे आहेत त्यांना तर पटकन येतील अशाच आहे. हे बघा, अगदीच हाताएवढी ही पापडी बनवलेली आहे. मला तर ह्या तिन्ही पदार्थांपैकी पापड्या खूप आवडल्या.
माझ्या सासूबाईंना वड्या खूप आवडल्या आणि मुलाला लाडू खूप आवडले. तर मिस्टरला तर तिन्ही पदार्थ आवडतातच, त्यात काही प्रश्नच नाही. जितकं खायचं तितकं खाल्लं आणि उरलेलं मस्तपैकी डब्यामध्ये पॅक करून ठेवलं, कारण मी संक्रांतीला परत बनवणार आहे आदल्या दिवशी सर्व काही ताजे ताजे, कारण आपल्याला देवाला पण तिळगुळ द्यावं लागतं ना. आता हा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी मला बनवावंच लागला ना. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.